शिर्डी लोकसभा मतदारसंघातल्या महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचाराचं नारळ वाढवण्याचे प्रमुख मार्गदर्शक, ज्यांच्यामुळे माझ्यासारख्या सामान्य पोराला काँग्रेस पक्षामध्ये पद आणि प्रतिष्ठा मिळाली, ते माझे मार्गदर्शक आदरणीय नामदार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, एकाच नावाचा मी उल्लेख करतो, ते म्हणजे प्राध्यापक यशपाल भिंगे. यशपाल भिंगेंचा परिचय तुम्हाला देतो. यशपाल भिंगे हे गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे नांदेड लोकसभा मतदारसंघात उमेदवार होते. त्यांना साधारण अडीच लाख मते मिळाली आणि त्यांना मिळालेल्या अडीच लाख मतामुळे काँग्रेसमध्ये आयुष्यभर सगळ्या प्रकारची पदं भोगणाऱ्या आणि शेवटी काँग्रेसची गद्दारी करणाऱ्या अशोक चव्हाणांचा पराभव झाला आणि तो पराभव ज्यांनी केला त्यांचं नाव यशपाल भिंगे. आणि त्यांनी एक महिन्यापूर्वी अत्यंत धोरणात्मक निर्णय घेतला. वंचित बहुजन आघाडी ही भारतीय जनता पार्टीला मदत करणारी संघटना आहे, पार्टी आहे आणि आपण या देशातलं एकंदरीत चित्र लक्षात घेता या देशातलं संविधान वाचलं पाहिजे. मूलभूत प्रश्नाकडून जे दुर्लक्ष होत आहे, रोजगाराच्या प्रश्नावर चर्चा होत नाही, सामान्य माणसांच्या प्रश्नावर चर्चा होत नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात आम्ही स्वामीनाथन आयोगाची लाग अंमलबजावणी करा असं म्हणतो, त्याची भूमिका घेतली जात नाही. आणि मग अशा वेळेस या देशामध्ये राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या इंडिया या मोठ्या आघाडीच्या नेतृत्वाच्या पक्षामध्ये आपण गेलं पाहिजे. आणि त्यांनी खरं म्हणजे हा निर्णय घेत असताना सगळ्यात मोठी गोष्ट काय जर केली असेल तर या महाराष्ट्रातलं राजहंसासारखं असलेलं नेतृत्व आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आणि म्हणून आज जाणीवपूर्वक खरं म्हणजे बाबा त्यांच्या अत्यंत जवळचे नातेवाईक आहेत. मी बाबांना म्हणलं बरं झालं की तुम्हाला अजून एक सहकारी भेटला. आणि या भागामध्ये आम्हाला माहित आहे की बाळासाहेब थोरात साहेब महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सोशल इंजिनिअरिंग करणारं सर्वात मोठं नाव आहे. बहुजन समाजाला, ओबीसी समाजाला आणि सगळ्या जाती धर्मातल्या माणसांना राजकारणात पद आणि प्रतिष्ठा देणारं हे नाव आहे. आणि म्हणून भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं, उद्घाटनाच्या निमित्तानं निवडणुकीमध्ये आपण अनेक भाषणं करणार आहोत, पण या निमित्तानं मी तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी उभा आहे की साहेब, या देशामध्ये जी एकंदरीत परिस्थिती आहे ती परिस्थिती आहे की सामान्य माणसं ही दहशतीखाली आणि दडपणाखाली आहेत.
आयुषला खाली पाठवा. आयुषला आयुषला खाली पाठवा. आयुषला
या देशामध्ये जातीच्या आणि धर्माच्या नावावर भांडणं लावली जाण्याची शक्यता आहे.
साहेबांनी बोलवलं, हजारे साहेबांनी खाली पाठवा त्याला.
हिंदू मुसलमान वाद करून या देशामधले सामाजिक ऐक्याला फोडण्याचं काम केलं जात आहे. आम्ही जेव्हा विद्यार्थी असायचो तेव्हा एक कविता सातत्यानं म्हणायचो की कळत नाही मित्रांनो, या देशात कोण कुणाचा मित्र आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये स्मगलरांचं चित्र आहे. इथे धर्म धर्माशी बोलतो, जाती जातीशी बोलतो आणि कार्यकर्ता एकमेकांना जनावरासारखं सोलतो. राजकारणातला यमक कधी न संपणारा गमाक महाराष्ट्रातल्या अनेक राष्ट्रपुरुषाच्या नावाला पणाला लावत आहे. कोण छळतोय, कोण जाळतोय, कुणालाच कुणाचे देणे घेणे नाही. प्रत्येक जण आपापल्या जातीच्या कुरनक्यानं ओरबाडतोय, कधी सावधपणे तर कधी बेसावधपणे. मित्र हो, इथे देशापेक्षा देव मोठा आहे, धर्मापुढे घटना छोटी आहे, तत्वापेक्षा सत्ता मोठी आहे, चित्त बाहेर आणि शरीर इथं आहे. शोषण हे शासन आहे, त्याचंच नाव राजकारण आहे. आणि म्हणून कधी कधी वर्तमानपत्रात एक बातमी येते की भारत के प्रधानमंत्री आज भारत आ रहे हैं. बहुराष्ट्रीय पंतप्रधान जो केव्हा केव्हा या देशात येतो. आबे शिंजो नावाचे जपानचे पंतप्रधान तत्कालीन, ते एकदा भारतात आले बुलेट ट्रेन हस्ताक्षर करण्यासाठी आणि त्यांना घेऊन दुसऱ्या दिवशी या देशाचे पंतप्रधान गंगा घाटावर आरती करायला गेले आणि चार तास आरती केली. आबे शिंजो पंतप्रधानांना म्हणाले की मोदीजी, जर आरती करण्यासाठी तुमच्याकडे चार चार घंटे वेळ आहे तर मग ही बुलेट ट्रेन कशासाठी आहे? हा विकासाचा वेग कशासाठी हवा आहे? या प्रश्नाचं त्यांच्या काही उत्तर नाही. लक्षात ठेवा, या लोकसभेमध्ये काय झालं तुम्हाला माहित असेल. आम्ही मगाशी चर्चा करत होतो काही कार्यकर्ते, कुंभोनी नावाचा एक उमेदवार गुजरातमध्ये, या उमेदवाराला त्याच्याच सूचकाला सांगितलं जातं की तू अफिडेविट दे, तू प्रतिज्ञापत्र दे, ही सही माझी नाहीये. आणि तो तसं पत्र देतो आणि दलाल नावाचा खासदार निवडून आणला जातो.
आज मध्य प्रदेशामध्ये बंब नावाचा अत्यंत चांगला कार्यकर्ता, त्याला त्याचा फॉर्म रद्द केला. काय काय सांगितलं माहित आहे की त्यांनी काँग्रेस पक्षाकडून अर्ज दाखल केलाय, मात्र तो भाजपाचा सदस्य आहे. विचार करा, त्यानं अर्ज भरल्यानंतर त्याला भारतीय जनता पार्टीचं सदस्य करून घेतलं जातं आणि आक्षेपाच्या वेळेस हे दाखल केलं जातं आणि त्याचा अर्ज उडवला जातो. याचा अर्थ असा आहे की त्या देशामध्ये जी सगळी व्यवस्था आहे ती व्यवस्था कुठल्या तरी दबावाखाली काम करते आणि त्या माणसांना कशाची तरी भीती दाखवली जाते आणि त्या भीतीतून हे होत आहे आणि इथे दलालाचं सरकार आणलं जात आहे. मला वाटतं की ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून ही निवडणूक या देशातल्या सर्वोच्च सभागृहाची निवडणूक आहे. ही निवडणूक या देशातल्या माणसांच्या मूलभूत अधिकारांचा कायदा करणारी निवडणूक आहे. संसद ही अशी गोष्ट आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की राजकीय सत्ताशी एक गुरुकिल्ली आहे, ज्या गुरुकिल्लीच्या साह्याने मदतीनं कोणत्याही सत्तेचा दरवाजा उघडला जाऊ शकतो. जर तुम्हाला असं वाटत असेल की ही सत्तेची चावी आमच्यामध्ये असली पाहिजे, आमच्या हातामध्ये असली पाहिजे, तर आपण आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांना ताकद देण्यासाठी भाऊसाहेब वाकचौरेंना या लोकसभेमध्ये प्रचंड मतांनी विजय केला पाहिजे. विशेषतः शिर्डीच्या खासदाराचं एक वेगळं महत्व आहे. आम्ही अधूनमधून दिल्लीत असतो. दिल्लीमध्ये शिर्डीचा खासदार म्हणजे पंतप्रधान पदासारखा असतो, पंतप्रधान पदासारखा. साईबाबाच्या नगरीचा खासदार ही एक प्रतिमा आणि प्रतिभा असते दिल्लीमध्ये. दिल्लीतला माणूस विचारतो कोण खासदार आहे, कोण प्रतिभा आहे. आम्हाला तो कुठल्या तरी गोष्टीचा चोर आहे असं सांगण्याची चोरी वाटू नये, असं जर वाटत असेल तर आम्ही भाऊसाहेब वाकचौरेच्या पाठीमागं उभा राहिला पाहिजे, ही आमची भूमिका असली पाहिजे. आणि म्हणून या निमित्तानं आपल्या सगळ्याला मी आवाहन करतो, या निवडणुकीत अनेक टप्प्यावर अनेक सभा होतील, वेगवेगळ्या विषयावर चर्चा होतील, आपण तेव्हा करूया. पण सामान्य माणसाच्या, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर या महाराष्ट्रामध्ये आता एकंदरीत जे परिवर्तन दिसत आहे, महाविकास आघाडीचा जो स्पार्क आहे सामान्य लोकांमध्ये, ग्रामीण भागामध्ये, तो स्पार्क एकत्रित करण्याचा प्रयत्न आम्ही या निवडणुकीमध्ये केला पाहिजे. या निवडणुकीमध्ये जी भीती वाटते आम्हाला, ती भीती अशी आहे की वोट ऑफ पर्सेंटेज ज्याला म्हणतो आपण, मतदानाची टक्केवारी कमी करून काही लोकांना मतदानाला येऊ द्यायचं नाही, बूथवर येऊ द्यायचं नाही, आणि म्हणून अल्पसंख्याक आणि काही स्लम एरियामध्ये तुम्ही मतदानासाठी न येण्यासाठी पैसे घ्या पण मतदान केंद्रावर येऊ नका, अशा पद्धतीची व्यूहरचना, अशा पद्धतीचं प्लॅनिंग भारतीय जनता पार्टीकडून त्यांच्याकडून होत आहे. आणि याची सुद्धा काळजी बूथवर काम करणाऱ्या माणसांना घेतली पाहिजे. महाराष्ट्रातला चमत्कार आपल्या सगळ्यांना माहित आहे. मी आदरणीय नामदार साहेब जेव्हा राज्याचे मंत्री झाले, महसूल मंत्री, आणि त्यांचा आपण सगळ्यांनी सत्कार केला होता, तेव्हाही ही गोष्ट सांगितली होती की आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब जर तत्कालीन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नसते तर महाविकास आघाडीचा प्रयोग तेव्हा सुद्धा जमला नसता, हे लक्षात असू द्या. आणि म्हणून महाराष्ट्रात जर लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपल्याला महाविकास आघाडीचं जुगार जमवायचं असेल, उद्धव ठाकरे साहेब असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील आणि बाळासाहेब थोरात साहेब असतील, या त्रिकुटाने, या त्रिमूर्तीने, या दत्ताच्या रूपाने, खरं म्हणजे आपण दत्ताला मानणारा हा मतदारसंघ आहे, दत्ताच्या रूपाने आपल्याला जर महाराष्ट्रात चांगलं परिवर्तन करायचं असेल आणि लोकसभेनंतर आपल्याला रिझल्ट आणायचा असेल, असं जर काही करायचं असेल तर आपण हे सगळं गंभीरपणे घेतलं पाहिजे. शेवटी जाताना तुम्हाला एकच सांगतो की आदरणीय साहेबांना विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी एका पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की साहेब, भारतीय जनता पार्टी विचारताय की निवडणुकीनंतर राज्यातला विरोधी पक्षनेता कोण असेल? साहेबांनी पत्रकारांना उत्तर दिलं होतं की देवेंद्र फडणवीसांना सांगा, तुम्ही आरशासमोर जाऊन बघा, आरशात तुम्हाला महाराष्ट्राचा उद्याचा विरोधी पक्षनेता दिसेल. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तसंच घडलं आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते झाले. मला वाटतं की किमया आपण करूया आणि ही किमया करण्यासाठी आपल्या सगळ्यांना खरं म्हणजे असं म्हटलं जातं की असं म्हणतात की रामचंद्र कह गए सिया से, ऐसा भी कलयुग आएगा, जिसने अपने पत्नी को छोड़ा वो मंगलसूत्र बचाने आएगा. ही स्थिती देश पातळीवर आहे की ज्यांनी आपल्या पत्नीला सोडलं ते दुसऱ्यांच्या बायकाच्या गळ्यातल्या मंगळसूत्राची चर्चा करतात, त्याची भीती दाखवतात. मला वाटतं की आम्ही खंबीरपणे या सगळ्या गोष्टीचा विचार करून आमच्या सगळ्या सामान्य माणसाला, आमच्या नेतृत्वाला अधिक बळकट करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आम्ही कधी कधी असं म्हणतो की अशीच आमची असती एकी वदले छत्रपती, दिल्ली ही वाकेल पाहून संगमनेर बारामती. लक्षात ठेवा, ही संगमनेरची ताकद आहे. धवल क्रांती करणारा, आर्थिक क्रांती करणारा आणि महाराष्ट्रामध्ये एक नवीन आदर्श देणारा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे आदरणीय साहेब या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहेत आणि म्हणून त्यांना महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आमचा खासदार, शिर्डीचा खासदार जो दिल्लीत सगळ्यात जास्त चर्चेत असतो, त्या खासदाराला विक्रमी मताने आपण मदत करावी एवढं आवाहन करतो. शेवटी एवढंच म्हणेल, मातीसाठी जगावं, मातीसाठी मरावं, बा माती लई थोर तिला कसं विसरावं, जन्मलो आम्ही माती, किती होणार माती, खापराच्या दिव्यात कधी पेटणारा वाती. हा वात पेटवण्याचा विचार आपण मशालीच्या रूपाने करू मजबूत हातामध्ये मशाल घेऊ आणि महाराष्ट्रातल्या सत्तेची माणसाकडून तुतारी वाजवू. ही तुतारी वाजवण्यासाठी, ही मशाल पेटवण्यासाठी हा पंजा, हा हात मजबूत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.